नर्मदे हर. आज मी नर्मदा मैयाचं दर्शन आहे ना सकाळी सकाळी घेतलेलं आहे. आज नर्मदा मैयापाशी आहे मी. हे ते आहे आपली नर्मदा मैया आणि ही आपले सूर्यदेवता आणि आपले 33 कोटी देवतांचे दर्शन घेतलेत. मैयाची आरती केली. आरती करून मी आवली घाट धडाधड आश्रम या ठिकाणी रात्रीची विश्राम व्यवस्था होती 5 तारखेची. आज 6 तारीख 2026 आहे, 6/1/2026. आणि त्यानंतर मी गांजीत या ठिकाणी आलो. गांजीतला राम सेवा आश्रममध्ये आहे ना एक चाय प्रसादी घेतली. आणि त्यानंतर मला आहे ना आता आहे ना एक 2 किलोमीटर अंतरावर आहे ना एक मा नर्मदा किनारा मार्ग आहे. या किनारा मार्ग मला चालायचं आहे. हा पूर्ण किनारा आहे या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर एक आश्रम येणार आणि तिथून पुढे मला थोडासा रोड मार्ग आहे आणि बाकी किनारा मार्ग आहे. हे असा माझा हा किनारा आहे या ठिकाणी. 1-2 किलोमीटर मी आता या किनारा मार्गे आहे या ठिकाणी. आणि हे आपली मा आहे नर्मदा मा, ही मैया, ही मा. आणि मी माईच्या तटामार्गे चाललेलो आहे. ही माईच्या बाजूनी तट आहे, हा आपल्या माईच्या बाजूनी मी चाललेलो आहे या ठिकाणी. ही आपली माई आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आपण आहे ना आता आहे ना किनारा मार्गे आहे, बरोबर हा किनारा आहे आणि एक किनारा मार्गे चाललेलो आहे. किती सुंदर असं सकाळ सकाळी मला माचं दर्शन झाले आणि मी माच्या बाजूने आहे. हे पहा, ही आपली माच्या बाजूने मी चाललो आहे, बरोबर माच्या संगे, मा माझ्या संगे या ठिकाणी. आणि मी मापासून चाललो आहे. किती सुंदर सकाळी सकाळी. हे पहा, एवढ्या गरम गरम वाफा आहे ना, माच्या बाजूनी थंडी वाजत नाही. मा अजिबात थंडी वाजून देत नाही चालताना. आणि एवढी 0 डिग्री सेल्सिअस आहे तरीसुद्धा माच्या बाजूनी चालल्याच्या नंतर आपल्याला अजिबात थंडी वाजत नाही या ठिकाणी. मी आजच्या 6 तारखेला आहे, नवीन वर्षाच्या 6/1/26ला आहे या ठिकाणी. आणि ही मा आहे, माई आहे ही. माईने मला सकाळी दर्शन दिलेले आहे. मा ही माच्या बाजूनी आहे मी या ठिकाणी. या ठिकाणी नर्मदे हर.
नर्मदे हर. या ठिकाणी आपण आहे ना पाहू शकता, या ठिकाणी आपण बरोबर नर्मदा मैयाच्या किनारी अमरकंटककडे चाललेलो आहे आणि अमरकंटककडे मी चाललेलो आहे बरोबर किनारा मार्ग आहे. या ठिकाणी आपण ही माईच्या बाजूनी आहे आणि या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे. सकाळी सकाळी या ठिकाणी आपण पाहतो ते माय नर्मदा माच्या बाजूनी. आणि आवली घाटवरून पुढे आल्याच्या नंतर मला गाजीत राम मंदिर, जे राम मंदिर आश्रम होतं त्या आश्रमावरती ना मी आहे ना भोजन प्रसादी घेऊन पुढे पुढे निघालो आहे आणि मला माने दर्शन दिले. या ठिकाणी मी आता नर्मदा मैयाच्या बाजूनी आहे, किनारा मार्गे. आज मला जवळजवळ 2 महिने 6 दिवस झालेत या ठिकाणी. पा नर्मदे हर. मा नर्मदे हर. हे पहा, मला आहे ना एवढं सुंदर असं आणि खरोखर मला आहे ना एवढं सुंदर वाटतंय ना आता या ठिकाणी असं एकदम असं मला आहे ना आता मी माझ्या बाजूने चाललेलो आहे ना, नर्मदा मैयाच्या बाजूने चाललेलो आहे बरोबर. भरपूर दिवसातून मला असा आहे ना किनारा भेटला आहे चालण्यासाठी, एवढा आनंद आला आहे ना या ठिकाणी मला चालायला, एवढा आनंद आला आहे ना. कितीतरी दिवसातून मला किनारा भेटला आहे असा चालण्यासाठी. आणि या ठिकाणी मला माचं एवढं जवळून दर्शन होतं आहे का मी एवढा आनंदित आहे. आणि एक मैयाच्या बाजूने चालताना एवढं हे वाटतंय. आज आपण 6 तारीख आहे, 6 तारखेला आहे ना या ठिकाणी आहे ना मी 2 किलोमीटर आहे ना, 2 ते 2.5 किलोमीटर, त्याच्यानंतर थोडा रोड आहे, नंतर परत मैयाच्या बाजूनी आहे मला चालण्यासाठी. या ठिकाणी आपण जे मैयाच्या बाजूने चाललेलो आहे, हे पहा, हा आपला नर्मदा मैया किनारा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
या ठिकाणी बघा, आपण आहे ना नर्मदा मैयाच्या आहे ना तटावरती आहे. आपल्या इथे आहे ना एक आहे ना जो आश्रम आहे, हा नर्मदा मैयाच्या बरोबर तटावरती आश्रम आहे. आणि हा जो आहे ना नर्मदा मैयाचा एवढा सुंदर असा तट आहे, या तटावरती आहे ना हा आश्रम आहे. एक छोटा आश्रम खोललेला आहे यांनी आणि हे एक डेंजर बाबा आश्रम आहे. त्यात ते आपल्याला आहे ना ह्या वर्षी छोटा आहे पण पुढच्या वर्षी मोठा आश्रम. परिक्रमावासींच्या सेवेसाठी हा खास आश्रम आहे आणि परिक्रमावासींची एवढी भरपूर इथे सेवा दिली जाते, आनंदाने सेवा दिली जाते, एवढी आनंदाने सेवा करतात परिक्रमावासी ना. आनंद आहे यांना, जे परिक्रमा जे वाशींची सेवा करत असताना एवढा त्यांना आनंद येतो का, भरपूर आनंद येतो, कारण आनंदाने हे. आणि इथं ना एक असं एक आहे, यावेळेस नर्मदा मैयाचा ना जो किनारासुद्धा आहे ना एवढा सुंदर असा किनारा आहे. आणि नर्मदा मैया आपल्याला जोपर्यंत आपलं आहे ना दिसते तोपर्यंत आपल्याला नर्मदा मैयाचा आहे ना सर्व नर्मदा मैयाचे जल आणि पाणीच दिसणार इथपर्यंत. असं इथून आहे ना आपल्याला नर्मदा मैयाचा भरपूर असा किनारा आहे. तर आपण एक त्यांच्या आहे ना त्यांचे आपण त्यांच्या संगत बोलणार आहे त्या महाराजांसंग. ते आपले आहे ना महाराष्ट्रातले काही आहे, नगरचे काही आहेत आणि बाबा आहेत तिथे सर्व बसलेले. इकडं स्थानिक लोक आहेत, हे नगरचे आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपण ना नगरचे ना?
नगरचे, कापुर्डे गाव.
हां, किती दिवस झाला आपण सेवा करता इथे?
आम्ही जवळजवळ 15-20 दिवस झाले.
हां, आता आपल्याला इथे किती दिवस मग अजून सेवा का देणार तुम्ही?
आता जोपर्यंत परिक्रमा अशी तोपर्यंत मी सेवा देणार आहे.
हां.
त्याच्यानंतर जागा भेटलेली तिथं आश्रमचं काम चालू करणार आहे.
हां.
काय मैया सांगन तसं काम होणार आहे. सगळ्यांनी सहकार्य करावं बस.
हां.
जय हो मैया की.
आपले हे बाबा.
हे बाबा
बेलेश्वर मंदिर.
बेलेश्वर.
अहिल्याबाई नगर.
हे अहिल्याबाई नगरचे, हे पण लातूर.
नाही नाही, अहिल्याबाई नगर.
नगर.
नगर नगर, हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
हा अहिल्यानगर. हे बाबाजी.
लमेटा घाट.
मेहता घाट.
भेड़ा घाट के ऊपर जबलपुर के.
मैं यहीं से हूँ गुरुजी, पथोड़ा से ही.
ये पतोड़ा से स्थानिक है ये.
ये भी यहीं पथोड़ा से.
ये हाँ, ये जे इसमें ना दो जे बाबा जे है ना इतने स्थानिक है. अभी ये अहिल्या अहिल्यानगर के पथोड़ा, ये जबलपूर, जबलपूर, हा हे जबलपूर हे नगरचे आहे या ठिकाणी.
जबलपुर.
आणि परिक्रमा वासी के लिए इतनी सेवा दे रहे हैं सब ये बाबा लोग, क्योंकि ये ना रात दिन सेवा दे रहे, दिन रात सेवा दे रहे. इधर खाली थोड़ा लाइट का एक ये बंदोबस्त किया है थोड़ा मैया ने. आणि मैया का ये ऐसा है, ये लोग का इधर है ना मैया के पास आएंगे ना कुछ कम नहीं पड़ने वाला इनको. ये भी है मैया है इनके साथ, ये मैया के बाजू में चाहिए वैसा डर नाही आहे, मैया साथ आहे. आणि या लोकांना एवढे जबरदस्त ती सेवा देतात, सकाळपासून सेवा देतात. आणि काही महाराष्ट्रातल्या लोकांनाच एक आवर्जून एवढी आपण विनंती करू शकतो का ह्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून का ज्या इथं ज्यांनी जे आपले आहे ना एक परिक्रमावासींसाठी सेवा देण्यासाठी इथं जो आश्रम त्यांनी चालू केलेला आहे ना, हा आपल्या महाराष्ट्रातला. आणि इथं जे 90% महाराष्ट्रातले लोक आहे ना ह्या आश्रमावरती येऊन गेलेत. आणि आपल्याला जर कुणाला काही ह्या आश्रमाला आपल्याला जर काही मदत करायची असेल, आपल्याला मदत करायची असेल, सेवेमार्फत काही मदत करायची असेल, तर आपल्याला इथे येऊन आहे ना जाता जाता एक फोन नंबर देऊन जाणे आणि त्यांना आहे ना एक फोन नंबर दिल्याच्या नंतर त्यांना एक छोटी ना छोटी तरी मदत करावी, कारण आपल्याच सेवेसाठी हा आश्रम खोललेला आहे. नर्मदे नर्मदे नर्मदे. या ठिकाणी आपण आहे ना जहाजपुरा या ठिकाणी चाललेलो आहे. आवलीपुरा रेठा गावावरून आल्याच्या नंतर आहे ना जहाजपुरा आपल्याला या ठिकाणी आपण आपला हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. या ठिकाणी आपण मैया किनारा 2 किलोमीटर होतो, 2 किलोमीटरपासून आल्याच्यानंतर जहाजपुरा आपल्याला हा जो आहे ना रोड मार्ग आहे. आणि हे जे आपण चाललो आहे गव्हाची शेती. आणि इथे ना आपल्या पावसाळ्यामध्ये सर्व या ठिकाणी आहे ना भात होतो पावसाळ्यात. या ठिकाणी ही जी सर्व भाताची शेती आहे आपल्याला. आणि इकडे त्याला धान म्हणतात भाताला, इकडे याचं नाव धान आहे. या ठिकाणी इकडे भात होतो या MP Madhya Pradesh Sirohi जिल्ह्यात, सिरोही जिल्हा आहे, सिरोही जिल्ह्यात ते धान होतं. नर्मदे ते या ठिकाणी बघा आपण आहे ना आत्ता जो आहे ना निनोर या ठिकाणी आलेलो आहे. निनोर पण आहे ना आपला हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे, निनोर या ठिकाणी आलो आपण. तटमार्गे काही वेळ चाललो आवली घाटवरून तटमार्गे काही वेळ चाललो आणि निनोर या ठिकाणी पोचलेलो आहे. आज आपण झांझापूरवरून निनोर या ठिकाणी आहे ना पोचलेलो. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी आपण निनोर गावामध्ये आहे. निनोर गावातून आहे ना आपल्याला ना पुढे गेल्यानंतर करुणा आश्रम लागणार आहे. करुणा आश्रम इथं 7 धारा आहे या ठिकाणी. आपण करुणाधारा सात धारा, करुणा आश्रम आहे जिथे सात धारा आहे नर्मदे. या ठिकाणी आपण आहे ना मोकोडी गावामध्ये, मोकोडी गावाच्या चौकामधून आहे ना उजव्या हाताला आपल्याला नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. आणि करुणा धाम सात धारा आश्रम पण आहे ना इकडं ह्या साईडला आहे. आणि सरळ जर गेलं तर आपल्याला लांब पडतं. आणि हे जे गाव आहे हे संपूर्ण हे मोकोडी गाव आहे. मोकोडी गावातून बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला लगेच उजव्या हाताला या ठिकाणी आहे ना आपल्याला एक सात धारा आणि करुणाधाम आश्रम. ए हर या ठिकाणी बघा आपण करुणाधाम ह्या सात धारा अन्नक्षेत्र, म्हणजे इथे ना मैयाच्या सात धारा आहे. आणि या ठिकाणी आपण चाललेलो आहे. आणि ही गव्हाची शेती आहे. या डोंगरावरती सुद्धा स्प्रिंकलर लावले आणि त्या स्प्रिंकलरवरती आहे ना ते पाणी भरता येत नाही ना, पूर्ण डोंगरावरती. आणि पुढे तिकडे एक आपल्याला डोंगर दिसतोय मोठा, म्हणजे आपल्याला कोणता तरी एखादा घाट आहे ना लागणार आहे. या ठिकाणी आपल्याला पुढे घाट लागणार आहे. आणि घाट आपल्याला तसे आहे ना अमरकंटकला जायला ना 2-3 घाट आहेत अमरकंटकपर्यंत पोचण्यासाठी आणि जाण्यासाठी. आणि त्यानंतर आपल्याला ओंकारेश्वर या ठिकाणी आहे ना परत वापस यायचं. या ठिकाणी बघा असे जे स्प्रिंकलर आहे डोंगरावरती आहे ना, पूर्ण असे डोंगरावरती आहे ना या ठिकाणी आहे ना आपले गव्हाची शेती केलेली आहे. गहू या सर्व या ठिकाणी जो आपण पाहतो ह्या ठिकाणी हा गहू आहे. आणि आपला हा कोरोनाधाम याकडे सात धारा हा जाण्याचा हा जो मार्ग आहे. आणि याच्या बाजूला आपल्याला जी टणटणी इकडे त्याला वेगळं नाव आहे. आता गुजरात या ठिकाणी तिकडे गंगूबाई असे बोलतात, पण या ठिकाणी प्रत्येक याला वेगवेगळे असे नावं आहेत. आपल्या इंडियामध्ये भरपूर अशा जाती आहेत, भरपूर असं हे आपल्याकडं आपली जी भाषा बोलली जाते 222 भाषा बोलली जाते आपल्या इंडियामध्ये. आणि वर्ल्डमध्ये 6,500 भाषा बोलली जाते वर्ल्डमध्ये. आणि या अशा भाषा आहेत इकडे, भरपूर अशा भाषा आहेत. आपण जर विचार केला तर आपण अशा ज्या आपली तशी ही जर भाषा जर पाहिली ना, आपली हिंदी ही आहे ना मातृभाषा मानली जाते. हिंदी आपली सगळं इंडियामध्ये सर्व ठिकाणी हिंदी चालते आणि इंडियाच्या बाहेर इंग्लिश चालते. आणि साऊथ या ठिकाणी पण थोडीशी इंग्लिश बोलतात आपल्या इंडियामध्ये, कन्याकुमारी या साईडला त्यांना हिंदी थोडीशी हे होत नाही. हे पहा, हे जे लिंबाचं झाड दिसतं ना, उतार किती आहे, पण इथं जे गव्हाची शेती आहे उतारावरती स्प्रिंकलर लावल्यामुळे आहे ना तिथं काही उतारावरती काही प्रॉब्लेम येत नाही. किती उतार असला तरी डोंगरावरती आहे ना स्प्रिंकलर लावून टाकलेत, म्हणजे जोपर्यंत टेन्शनच नाही. हे पाहिजे असे मार्ग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. ए अरे बघा, आपण आहे ना करुणा धाम आश्रम आहे या ठिकाणावरून आहे ना अन्नक्षेत्र आहे. आपण भोजन प्रसादी घेतली ह्या आश्रमावरून. आणि आपल्याला आहे ना हा असा पुढचा मार्ग आहे ना, हे मैया शेजा बरोबर मैयाच्या आहे ना तटाला आश्रम आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला हा पुढचा मार्ग आहे जाण्यासाठी, हा मार्ग आहे आपल्याला सप्तधारा आपण बघण्यासाठी चाललेलो आहे. नर्मदे ए अरे या ठिकाणी आपण आहे ना हे जे आहे ना इथल्या ज्या सप्तधारा आहे ना आपल्याला ज्या स्पष्ट अशा दिसतात, ही जी आहे ना तुम्हाला ज्या या ठिकाणी मकोडिया गाव सिरोद जिल्हा आणि MP मध्ये मध्य प्रदेशमध्ये बघा या ठिकाणी ही एक आहे, ही याची इकडं मी कॅमेरा फिरवला, ही एक आहे, याच्यानंतर इथे एक दोन, आणि ह्याच ठिकाणी जर पाहिली ह्या दोन्हींच्या आहे ना जिथं आपल्याला जिथं दिसतंय ना ह्या दोन्हींच्या मध्ये एक आहे तीन, परत तिकडून ज्या आपल्या मैयाचं पाणी जात आहे ना त्या ती चार, आणि एक तिकडे त्याच्या पलीकडे 4 5, आणि तिकडे एक 6, आणि लास्टला एक 7. अशा ह्या ठिकाणी आपण जर पाहिल्या ना ह्या सर्व आहे ना इथं सप्तधारा आहे. आणि ह्या सप्तधारा आपण आहे ना अशा सरळ पद्धतीने पाहू शकता आणि तुम्हाला सरळ अशा सप्तधारा दिसणार आहेत या ठिकाणी. नर्मदे या ठिकाणी आपण मकोडिया गाव पास करून पुढे निघाल्याच्या नंतर ह्या ठिकाणी आपल्याला जो आहे ना नर्मदा परिक्रमा मार्ग आहे ना मैयाचं दर्शन घेऊन मी पुढे निघालो. आणि त्याच ठिकाणी जर तुम्हाला जर पाहायचं असेल ना तर हे आपल्याला ही जी पगदंडी आहे ह्या पगदंडी मार्गे आपण या ठिकाणी जाणार. नर्मदे तर आपण करुणानिधी आश्रम आहे ना, करुणा आश्रम, त्या आश्रमावरून असं वरून आज खाली उतरलो आहे. खाली उतरून आपण सरळ आपल्याला हा जो मार्ग आहे हा मार्ग या ठिकाणी आपल्याला पुढे बुधनी या ठिकाणी जायचे. हा आपला असा जाण्याचा मार्ग आहे नर्मदा परिक्रमा मार्ग. इथे थोडं चिखल झालेलं आहे कारण पाणी भरतात लोक, म्हणून थोडंसं प्रॉब्लेम येतो जाण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर.
हे बघा, आपण आहे ना या मिरचीच्या शेतामधून आहे आपले नर्मदा परिक्रमा जो मार्ग आहे ना, हा मिरचीच्या शेतामधून आहे. हे बघा, आता हे ना मिरच्या खुरपतात हे सर्व शेतकरी आणि पण या ठिकाणी ना मिरचीच्या शेतामधून चाललेलो आहे. हा संपूर्ण हा जो भाग आहे हा मिरचीचा आहे आणि मिरचीच्या शेतामधून त्यांनी नर्मदा परिक्रमाचा मार्ग दिलेला आहे आपल्याला. आणि हा आपला मार्ग आहे. आपण आहे ना सप्तधारा बघून आल्याच्यानंतर हा पुढे आल्याच्यानंतर पहा आणि एक एका झाडाला आहे ना भरपूर अशा मिरच्या लागलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, भरपूर मिरच्या लागलेल्या आहेत. ते पण पहा, या ठिकाणी एकदम मस्त असं मिरचीचा प्लॉट आहे. या ठिकाणी सर्व मोठा प्लॉट आहे. नर्मदे ए हर. या ठिकाणी आपण आहे ना हा आपला नर्मदा परिक्रमा मार्गावरती आपण आहे ना हा सर्व गहू आहे आणि एक डोंगर याच्यावरती हे केलेलं आहे. आता स्प्रिंकलर लावतात भरायला पाण्याचे आहे ना वाफे नसल्यामुळं. आणि हे आपला डोंगराच्या कड आहे आणि ह्या साईडने आपल्याला देवगाव आहे. आपण आता देवगावमध्ये जाणार आणि ह्या ठिकाणी आपल्या उजव्या हाताला आपली नर्मदा महा आहे, मैया आहे या ठिकाणी. आणि आपल्याला आपण जाणार देवगाव, तर आपल्याला पुढे पुतणी लागणार या ठिकाणी. हे पाहतोय ते नर्मदे.